नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. जय शनिदेव. आजच्या व्हिडिओचा विषय तुम्हाला बातमीच्या मध्ये, जे बातमीचे शीर्षक आहे त्या शीर्षकामध्ये समजलेलंच आहे, त्यामुळे तो विषय रिपीट करत नाही, थेट विषयालाच हात घालतो. शनिदेवाला लुटणं हे सहसा एवढं सोपं नाही, कारण शनिदेव ही न्यायाची देवता आहे आणि साडेसातीच्या माध्यमातून ती देवता प्रत्येकाचा समाचार घेत असते, समाजच्या प्रत्येकाला शिक्षा, योग्य ती शिक्षा देत असते साडेसातीच्या माध्यमातून. त्यामुळं हे जे शनिदेवाच्या झोळीत हात घालून त्याची लूट केली, लूट केली असं चर्चा आहे, असं बोललं जातं, तर ते धादांत खोटं आहे, कारण शनिदेव हे त्यासाठी सक्षम आहेत. मात्र तरी सुद्धा ज्यांनी या परिस्थितीचा गैरफायदा घेतला अशांच्या जीवनात साडेसाती ठरलेलीच आहे. काहींच्या जीवनात आली आहे, काहींच्या जीवनात येणार आहे. तर शनी शिंगणापूर ज्यावेळेस आपण दर्शनाला जातो तर हे जे चौथरा आहे तो चौथरा प्रमुख म्हणून एक तिथला एक कर्मचारी आहे. तर त्या कर्मचाऱ्यानं गेल्या 10 ते 15 वर्षात 1.5 कोटीचा बंगला बांधला. शनी शिंगणापूर ग्रामपंचायत जे आहे त्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या डाव्या बाजूला 15 वर्षात समजा, ठीक आहे, त्याला पगार किती आहे? आणि त्याचे वडील म्हणतात की माझ्या मुलानं हे दूध धंद्यावर सगळं केलं. तर परिस्थिती अशी आहे की दूध धंद्यावर जे दूध उत्पादक शेतकरी आहेत त्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या पत्र्याचं शेड किंवा शेडचे पत्रे बदलायला, जे शेड असतं पत्र्याचं, त्या शेडचे पत्रे बदलायला 100 वेळा विचार करावा लागतो, अशी परिस्थिती आहे. मात्र याच दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या कष्टावर दूध संकलन करणारे मालामाल झाले आहेत, तो विषय वेगळा आहे. परंतु अशी परिस्थिती दूध उत्पादक शेतकऱ्यांची असताना दुधाच्या धंद्यावर 1.5 कोटीचा बंगला या माणसाने कसा काय बांधला? आता तो म्हणेल कर्ज काय समजा, तो त्याच्या बाजू मांडेल समजा, जे काय असेल ते. पण सध्या तर प्रत्यक्ष जे काय दिसतंय बातमीच्या माध्यमात, चर्चेच्या माध्यमातून जे काय समोर येतंय तर ते हे आहे की त्यानं म्हणजे 1.5 कोटी बंगला बांधला. 1.5 कोटी रक्कम थोडी नाही. आता दुसरं एक उदाहरण असं आहे की एका अधिकाऱ्याने नुकतंच काही 15 दिवसापूर्वी त्याच्या स्वतःच्या मेवण्याच्या नावावर 15 एकर जमीन घेतली. दुसऱ्या एका अधिकाऱ्याने गावाकडे 13 एकर जमीन घेतली.
आणि एक अधिकारी तर असा असा महाभाग आहे की बंगल्याचं त्याच्या 5000 स्क्वेअर फूटच्या बंगल्याचं काम सुरू होतं. त्या बंगल्यात फक्त 4 ते 5 लोक राहणार होते आणि त्या बंगल्याचा स्लॅब थोडा तिरपा गेल्याचा त्याला संशय आला. त्याने त्या बिल्डरला सांगितलं पटकन तो स्लॅब काढून टाक. तरी तो स्लॅब पूर्ण काढून टाकायला लावला. परत दुसरा डबल खर्च, कोट्यवधी रुपये यासाठी लागले. जागा समजा बंगल्याचं बांधकाम, जागा काय. आणि हे जे करत असताना या लोकांना कुठलीच चिंता नाही. मग ह्या लोकांकडे पैसा आला कुठून? यांना पगार किती होता नोकरीला लागण्यापूर्वी? यांना पगार किती, यांची संपत्ती कशी होती, किती होती आणि आता किती आहे, याचं कुठेतरी मोजमाप काहीतरी झालं पाहिजे. ईडी कार्यालय यांच्या मागं लागावं, ईडीचे अधिकारी किंवा ईडीची चौकशी, ईडीचा सशेमेरा यांच्या मागे लागावा अशी अनेक शनी भक्तांची अपेक्षा आहे, इच्छा आहे. ते होईलच का समजा. आणि राज्य सरकारनं ही जी चौकशी, देवस्थानची चौकशी सुरू आहे, तर त्या चौकशीच्या संदर्भात तब्बल 700 पानांचा अहवाल तयार केला आहे. विचार करा, ज्या अर्थी 700 पानाचा अहवाल आहे त्या अहवालामध्ये काय काय म्हटले, काय काय ते नंतर या अवकाश समोर येईलच. पण ज्या अर्थी 700 पानाचा अहवाल आहे त्या अर्थी ह्या घोटाळ्याची व्याप्ती किती आहे हे तुम्ही समजू शकता. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी की शनिदेवाच्या या देवस्थानच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयाची लूट करताना या लोकांना काहीच वाटलं नाही. काहींनी जमिनी घेतल्या, काहींनी बंगले बांधले. दुसरा एक कर्मचारी आहे, त्यांनी 1.5 कोटीचा जागा घेऊन 2.5 कोटीचा, 2.5 कोटीचा काहीतरी जागा घेऊन 3 कोटीचा बंगला बांधला, असं काहीतरी चर्चा आहे. प्रश्न असा आहे, ही जी मंडळी यांनी बंगले बांधले, शेत जमिनी घेतल्या, कोट्यवधी रुपये खर्च केले, तर ही मंडळी एखाद्या रोजगार हमीच्या योजनेच्या कामावर गेली होती का? किंवा असं कुठं कष्टाचं काम यांनी केलं होतं का? आणि इतक्या सहजासहजी यांनी जे मिळवलं यामागे शनिदेवाचा पैसा नाही हे कशावरून? त्यात यथावकाश पुढे येईलच. आणि एक काळ असा होता ज्यावेळी या देवस्थानची स्थापना झाली त्यावेळेचे स्वर्गीय बाबुराव भाऊ बानकर ते असे अध्यक्ष होते की आपण शर्टाच्या आतून बनियन घालतो, ते कोपरी घालतात. कोपरी माहिती आहे बऱ्याच लोकांना, कोपरी प्रकार माहित नसेल. बनियनच्या ऐवजी कोपरी घालतात. तर भाऊंच्या कोपरीला अजिबात खिसे नव्हते, खिसेच नव्हते. आणि दुसरं असं की देवस्थानच्या जे कार्यालय आहे ते कार्यालय त्यांच्या घरात कित्येक दिवस होतं, पण कुठलाही 5 पैशाचा भ्रष्टाचार त्यावेळी झाला नाही. त्यावेळी कशी कुठे कधी अशी बातमी, आणि त्यावेळेस दान यायचं, येत नाही असं नव्हतं, येत नव्हतं असं नाही, पण दान यायचं. ज्यावेळेस सूर्यपुत्र शनिदेव चित्रपट रिलीज झाला, पूर्ण राज्यभर लोकांनी बघितला, शनी भक्तांचा ओघ वाढला, अनुराधा पौडवाल यांनी गाणी गायली, चित्रपट निघाला.
खूप त्या माध्यमातून खूप चाललं. तो चित्रपट झाला आणि महाराष्ट्रातल्या लोकांना ते शनी भक्तीचं प्रसार बराचसा झाला आणि शनिदेवाचं प्रत्येकाला आकर्षण लाभलं. त्याने त्या माध्यमातून ते बरीचशी गर्दी व्हायला लागली. त्यावेळेस खूप दान यायचं, पण पारदर्शी कारभार होता. कुठेही गडबड घोटाळा नव्हता, कुठेही भ्रष्टाचार अजिबात नव्हता. त्या मात्र त्यानंतर भाऊ गेल्यानंतर तुम्ही बघू शकता, तिथं गेलं तर किती किती फुटावर दानपेट्या ठेवल्या आहेत. एखाद्या देवस्थानमध्ये इतके दानपेटे असतात का? कशासाठी असतात ते दानपेटे? ऑनलाईन वेगळंच दान, दही हंड्या म्हणतात, हंड्या, हंडी म्हणतो ना आपण दान टाकायची, त्याच्यात कोण किती भक्त दान टाकतात हा विषय गौड आहे. पण असा विषय आहे. ऑनलाईन आहे, हुंडे आहेत, गुप्तदान पण बरेचसे भक्त देतात. आणि सगळ्यात महत्वाचा विषय, एवढं सारं होऊन सुद्धा या देवस्थानच्या परिसरात कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार झाला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भातली जो काही चौकशी अहवाल आहे तो विधानसभेत वाचून दाखवला आणि प्रत्येकाच्या जे काही दोषी असतील त्यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. अर्थात असे आदेश दिले असले तरी चौकशी सुरू आहे. चौकशीत जे काही निष्पन्न होईल त्यानंतर काही समोर येईल, सर्व चित्र समोर येईलच. मात्र शनिदेवाचा जो पैसा आहे, शनिदेवाच्या नावाने लोकांनी टाकलेला आहे, त्या पैशाचा असा दुरुपयोग होऊन शनी भक्ताचा अपमान ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी शनिदेव शांत बसत नाही. जे जे याच्यात सहभागी आहेत त्या प्रत्येकाला साडेसातीचा झटका सहन करावाच लागेल. मग तो कुणी असू द्या, किती रथी महारथी असेल, शनिदेवा पुढे सगळं. आणि ठीक आहे, हे पैसे समजा कुठं पैसे हे करून असं पण एखादा आपण समज थोडा आपण त्याला हे केलं, थोडं वेळ मानलं हे लोक आर्थिक तडजोड करून कुठेतरी मिटवतील, काहीतरी करतील किंवा स्वतःचे आरोप जे काय असतील खोडून काढतील, असं काहीतरी करतील. पण शनिदेवाकडं देर आहे लेकिन अंधेर नाही. शनिदेवाच्या काठीचा आवाज होत नसतो, हे मात्र खरं आहे. आणि साडेसातीच्या माध्यमातून यांनी जरी इथं पैसे समजा तर आर्थिक तडजोड करून केलं तरीही त्यांना साडेसातीपासून त्यांची सुटका नाही. ठीक आहे, इथं कराल तुम्ही, पुढं नंतर तुमचे मुलं बाळ, तुमच्या बायका, तुमच्या घरातलं वातावरण, तुमचे सुख शांती घरातली ती सगळी नष्ट होईल. तुमची समाजात जी काय ती प्रतिमा ती मलिन होईल. आणि हे काय सोपं नाही एवढं, शनिदेवाला फसवणं एवढं सोपं नाही. यमराज आहेत, यमराजाचे मोठे बंधू, यमराजांना इतकं पॉवर आहे की ते प्रत्येक दुष्ट आत्म्याच्या त्याला दुष्ट आत्म्याला सजा देतात, शिक्षा देतात, घोर कठोर शिक्षा देतात.
तर हे शनिदेवाचे मोठे बंधू आहेत. यमाग्रज, यम अग्रज, यमराजाचे मोठे बंधू आहेत शनिदेव. त्यांना किती पॉवर असेल ते तुम्ही समजू शकता, लक्षात घ्या. आणि जे काय आहे ते शनिदेवाच्या इच्छेनुसार होईल, मात्र होईलच, यात तीळ मात्र शंका नाही. आणि ज्यावेळेस हे होईल त्यावेळेस हे पाहण्यासाठी आपण राहणार आहोत, काळजी करू नका, पुढे जाणार नाही. तर फक्त राज्याच्या सरकारला शनिदेवाने हीच बुद्धी द्यावी की लवकरात लवकर याचा सोक्षमोक्ष लागावा आणि दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या. जे दोषी आहेत त्यांना ही शिक्षा झालीच पाहिजे. धन्यवाद.